आत्ताच माझ्या कानावर एक बातमी आली, ती म्हणजे जय जवान गोविंदा पथक आणि काही नेत्यांनी आमच्या प्रो गोविंदावर एक टीका केलेली आहे. ती म्हणजे आम्ही जय जवान गोविंदा पथकाला यंदाच्या प्रो गोविंदामध्ये संधी दिलेली नाही आहे. मला आपल्याला आज या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्रातून अनेक गोविंदा पथक हे या प्रो गोविंदामध्ये सहभागी होण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात आणि निश्चितपणे गेले दोन वर्ष हा प्रो गोविंदा आम्ही अतिशय यशस्वीरित्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या आशीर्वादाने यशस्वी करू शकलो. यंदा आमचा हा तिसरा वर्ष आहे. राहिला विषय जय जवान गोविंदा पथक आणि त्या नेत्यांनी केलेल्या आरोपांवर मला आपल्या सगळ्यांना या मीडियाच्या माध्यमातून हेच स्पष्टीकरण द्यायचं आहे की दहा जुलैला आमचं दहा जूनला आमचं प्रो गोविंदाचं रजिस्ट्रेशन ह्याची सुरुवात झाली होती आणि अठ्ठावीस जूनला ह्या प्रो गोविंदाचे सोळा संघ जे पुढे जाणार आहेत फायनलसाठी त्यांची नावं आम्ही जाहीर केली होती. त्यांनी असं सांगितलं की वरळी येथील जो एक मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये आम्ही सलामी लावली, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये संधी दिली जात नाहीये. तो मेळावा हा पाच तारखेला झाला होता आणि प्रो गोविंदाची जी नावं आहेत ती सव्वीस तारखेला आम्ही जाहीर केली होती. मला आपल्या सगळ्यांना एवढंच विनंती एवढीच विनंती करायची आहे की ह्याच जय जवान गोविंदा पथकाला गेली दोन वर्ष आम्ही संधी दिली, दोन वर्ष त्यांचं जे रोख पारितोषिक होतं ते रोख पारितोषिक सुद्धा देण्याचं काम हे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही केलेलं होतं. राहिला विषय, आम्ही ज्या स्पेनला सत्तर खेळाडूंना घेऊन गेलो होतो त्या सत्तरमध्ये सर्वाधिक खेळाडूंचा समावेश हा जय जवान गोविंदा पथकांच्या गोविंदांचा होता. म्हणून आमच्यावर जे काही आरोप होत असतील तर मला ते खरं हसायला येतं. आणि आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की एकूण एकशे सत्तावीस गोविंदा पथकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं होता, ज्यामध्ये जे पहिले बत्तीस संघ होते ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं होतं त्याच बत्तीस संघांना आम्ही या ठिकाणी संधी दिलेली आहे. राहिला विषय जय जवान गोविंदा पथकाचा, जय जवान गोविंदा पथक हा एकेचाळीसव्या क्रमांकावर रजिस्ट्रेशनवर होता आणि सोबतच मागच्या वर्षी दुसऱ्या क्रमांकावर आलेलं जे बालवीर गोविंदा पथक आहे त्या बालवीर गोविंदा पथकाचा नंबर हा सदोतीसवा होता. आग्रेश्वर गोविंदा पथकाचा नंबर हा एकोणचाळीसवा होता. अशा गोविंदा पथकांना सुद्धा आम्ही संधी दिलेली नाहीये. मला एकच माझ्या मनातली इच्छा आहे की आमचा हा दहीहंडी जो आहे, आमची ही जी दहीहंडी आहे, ह्या दहीहंडीला अधिक आम्हाला मोठं करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रो गोविंदाच्या माध्यमातून आपण सगळ्यांना यामध्ये समावेश करत असतो. जय जवान जर असती तर निश्चितपणे मलाही आनंद झाला असता, त्यांची एक वेगळं गोविंदा पथक म्हणून त्यांची ओळख आहे आणि निश्चितपणे मला आनंद ह्या गोष्टीचा अधिक आहे की महाराष्ट्रातील जे सोळा गोविंदा पथक आज प्रो गोविंदामध्ये सहभागी होत आहेत त्यामध्ये एक मंडळ हा दापोलीचा आहे, एक मंडळ हा आदिवासी पाडा म्हणजे पालघरमधल्या आदिवासी पाड्यातला एक गोविंदा पथक आहे, विरारचं एक गोविंदा पथक आहे आणि त्याचबरोबर मुंबईचे इतर गोविंदा पथक या प्रो गोविंदामध्ये सहभागी होत आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या आशीर्वादाने, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने हा प्रो गोविंदा अशा आरोपांवर कुठे काय थांबणार नाही. अशा आरोपांना आम्ही पूर्णपणे फेटाळतोय आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हाच प्रो गोविंदा अधिक मोठा होईल हे सुद्धा आज मी या ठिकाणी प्रो गोविंदाचा अध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर जाहीर करतोय.